शांतिगिरी महाराजांचा एक वक्तव्य, त्या वक्तव्याचे पूर्ण महाराष्ट्रभर प्रसाद उमटले. त्याच मुद्द्यावर आज बोलणार आहोत. तर आपण पाहतात Joge zero nine आणि मी बागेश जोगे. तर महंत रामगिरी महाराजांच्या वक्तव्यावर मुसलमानांनी कुठल्याच प्रकारचा सरकारला म्हणजे आंदोलनाचा परमि परमिशन व त्यांच्या विरोधात मोर्चा काढायचं परमिशन हा कुठल्याच प्रकारचे कुठल्याच पोलीस स्टेशनमध्ये न करता, परमिशन न काढता डायरेक्ट त्यांच्या वक्तव्याच्या विरोधात मोर्चा काढायला रस्त्यावर उतरले बहुसंख्येने. हा हिंदू हा प्रकार आतापर्यंत तुम्ही कुठंच ऐकला नसेल की हिंदू हिंदू धर्मावर कधी वाईट कोणी वाईट टिप्पणी केली, टीका केली तर हिंदूने असं उतरला. हिंदू पहिली गोष्ट इथं चुकतो आणि उतरले सगळीकडे त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केले. पार मुख्यमंत्री, गृहमंत्री, देशाचे गृहमंत्री आणि पंतप्रधान यांना वाईट वाईट बोलले. हे झालं. आणखीन त्यांच्यानंतर महंत रामगिरी महाराज हे काय काहीच वाईट बोललेत असं मला नाही वाटत. जे पण वाचलेत ते बोललेत. इतिहासातला जे पण गोष्टी सांगण्यास कुठलाच कायदा कायदा आणि कानून बोलू नका असं म्हणत नाही. तर आपल्याला मत मांडायचा अधिकार आहे, हा स्वातंत्र्य झालेला आहे देश, तर आम्ही काही पण बोलू शकतो आणि ते इतिहासात पुरावासहित आपण बोलतोय. तर त्यांच्या विरोधात त्यांनी मोर्चा काढण्याचा हिंमत केला, हे झालं. आणि त्याच्यानंतर काही नेते चाटुगिरी, हे चार पैसे घेऊन बोलणारे नेते आणि प्रसिद्धीसाठी काही पण कुठल्या पण लेवलला जाणारे नेते हे येऊन बोलायला लागले महंत रामगिरी महाराजांबद्दल, हे ते देशद्रोहीचा गुन्हा दाखल करा. अरे नालायकांनो, तुमची लायकी काय ते पहा ना आधी. तुम्ही काय झाटं उपटले आतापर्यंत, काय केले देशा देशासाठी आणि या महाराष्ट्रासाठी? ज्यांनी महाराष्ट्राला लुटायचं काम केला, महाराष्ट्राची वाट लावायचे काम केले, त्यांच्या मागे तुम्ही फिरून आणि महंत रामगिरी महाराजांबद्दल, मुख्यमंत्र्यांबद्दल बोलताय का? जितेंद्र आव्हाडची लायकी नाही पहिली गोष्ट. आणि मी ठामपणे बोलणार, मी घाबरणार नाही त्याला, तो कोण पण असू दे. मग जर तो चुकतोय आमच्या हिंदू देवी देवतांबद्दल, गेल्या वेळेस त्यांनी वक्तव्य केलं की प्रभू श्रीरामांनी मांस खातात, तर तेव्हा हिंदूंनी जास्त उतरले नाही. शिकलेल्या मुसलमानांना सगळं माहिती आहे. तर त्यांनी डायरेक्ट रस्त्यावर उतरले आणि महंत रामगिरी महाराजांबद्दल मोर्चे काढले, हे काढले. तर हा हिंदूंनी शांत बसलेल्याचा गैरफायदा घेतात पूर्णपणे. तर शांत बसून चालणार नाही, वेळीच जागा म्हणजे कसं बरं होईल बरं का. तर आणि जितेंद्र आव्हाडने बोलला, मुख्यमंत्री जे इलेक्शनच्या म्हणजे निवडणुकी डोळ्यापुढे ठेवून असले काही गोष्टी घडवतात, भाजप असले कोणी असले काही गोष्टी घडवतात. घडवत नाही, जे सत्य आहे ते सांगितल्यावर तुम्हाला घडवतं वाटतंय.
असले चाटुगिरी सोडा तुम्ही आणि आमच्या हिंदू देवी देवतांबद्दल आणि हिंदू धर्माबद्दल बोलताना थोडं विचार करून बोला.